Karmala तालुक्यातील दिलमेश्वर या गावामध्ये माता रमाई आंबेडकर यांच्या जीवनावरील विशेष चित्रपट रमाई या चित्रपटाच्या शोचं आयोजन अतुल राक्षे व सर्व भीम सैनिकांच्या वतीने करण्यात आलं होतं. या चित्रपटाला प्रमुख उपस्थिती होती ती या चित्रपटातील अभिनेत्री कुमारी प्रियंका उबाळे. त्याचबरोबर या चित्रपटासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून बहुजन नेते नागेशदादा कांबळे यांना विशेष आमंत्रित करण्यात आलं होतं. यावेळी संविधानाच्या प्रास्ताविक गीतेनं या कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमासाठी करमाळा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष दीपकराव ओहोळ, दलित सेनेचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मणरावजी भोसले, पत्रकार प्रफुल्ल दामोदरे, मराठा आघाडीचे शिवाजी आप्पा शिंदे, आकाश गायकवाड इत्यादी उपस्थित होते.
दोघांचा बघा बघा दोघं बहीण भाऊ एकत्र आहोत. एक भाऊ काय करतोय, बाबासाहेब आंबेडकरांचा आणि गौतम बुद्धाचा पाठ्या आणि एक बहीण काय करते, आमच्या पश्चिम महाराष्ट्रातली काय ग्रामीण भागातली मुलगी आलेली आहे आणि ती मुलगी म्हणते की माझी रमाई कशी आहे आणि कशी साधी फॅशन नाही, कुठं काय नाही, साधी मुलगी आहे, आपल्या दारामध्ये आपल्या घरामध्ये आपलेली आहे.
यावेळी नागेशदादा कांबळे यांनी आपल्या शुभेच्छा या चित्रपटाच्या निमित्तानं दिलमेश्वरवासियांना दिल्या.
तर आपल्या ह्या परिवाराच्या वतीनं मा रमाईच्या प्रियंका उबाळे जे अभिनेत्री म्हणून काम करतायत त्यांचा सन्मान आदरणीय नागेशदादा विनंती करतो की त्यांनी आपल्या प्रेमाचं गुलाबाचं फुल द्यावं. या ठिकाणी त्याचप्रमाणे पडद्यामागचा कलाकार आहे ना ताई, पडद्यामागचा कलाकार कोण?
हा चित्रपट या ठिकाणी पडद्यावर दाखवण्याचा अतिशय चांगला प्रयत्न या ठिकाणच्या ग्रामस्थांनी कॉन्ट्रीब्युशन करून केलेला आहे. त्याबद्दल सर्वांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. चित्रपट हे असं एक माध्यम आहे, त्या माध्यमातून जास्त प्रमाणात हा विचाराचा प्रचार आणि प्रसार होत असतो. आपल्या या गावामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण घटना घडलेली आहे. जो चित्रपट आपण पडद्यावर पाहणार आहोत त्या चित्रपटामध्ये ज्यांनी माता रमाईची भूमिका केली आहे त्या आपल्या सर्वांच्या ताई प्रियंका उबाळे ताई या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्यासोबत ओहोळ साहेब देखील उपस्थित राहिलेले आहेत. त्यांना करमाळा तालुका आणि समस्त दिलमेश्वरच्या वतीने त्यांचं या नगरीमध्ये स्वागत करून त्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. तुरटी या गावामध्ये धनगर समाजाच्या वतीने त्या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलं होतं आणि त्या ठिकाणी केवळ आता त्यांना भेटण्यासाठी मला त्या ठिकाणी जावं लागेल. या ठिकाणी केवळ आपल्या शुभेच्छा म्हणून भेट देण्यासाठी या ठिकाणी मी आलो होतो. पण ताईंसोबत ज्यावेळेस चर्चा आणि डिस्कस झाली त्यावेळेस बऱ्याच गोष्टींचा त्या ठिकाणी उहापोह झाला आणि त्यांच्यासोबत चर्चा करत असताना समाधान झालं.
एका चांगल्या कुटुंबातील मुलगी ज्यांनी हिरोईन म्हणून काम केलेलं आहे, त्यांच्या कुटुंबामध्ये, त्यांच्या घरामध्ये त्यांचे वडील डॉक्टर, बहीण डॉक्टर, कुटुंब हे सुसंस्कृत आणि उच्च शिक्षित असताना देखील माता रमाईचा प्रचार प्रसार करण्यासाठी या ठिकाणी आपल्यासारख्या संपूर्ण बहुजन समाजाला भेटण्यासाठी, माता रमाईचा विचाराचा प्रचार प्रसार करण्यासाठी एक तरुण मुलगी ह्या विचाराने प्रभावित होऊन आज दिलमेश्वर सारख्या एका खेडेगावामध्ये.